नमस्कार, आज आपण आलोय आपल्या अशा स्टुडंटकडे की ज्यांनी कॉलेज करता करता त्यांनी इम्पोर्ट एक्सपोर्ट मध्ये त्यांनी त्यांचं करिअर केलं. आज आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की त्यांनी हा प्रवास कसा सुरू केला, कसा त्यांनी त्यांचा ट्रेड एक्झिक्यूट केला, जाणून घेऊया त्यांच्याकडून. मला अगोदर तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा की तुम्ही इथपर्यंत कसं काय आला?
सर, मतलब मी सध्या तर पुण्यालाच आहे, तर मी कॉलेज पण करतो आणि मी ऑनलाईन प्लॅटफॉर्मला आपलं हे बघितलं होतं आणि माझं स्वतःचं प्रोडक्ट पण ग्रीन चिली नावाचं.
ओके,
त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मने जे मी केलं त्याच्याने मला खूप सारा हे भेटला, म्हणजे माहिती भेटली खूप सारी.
माहिती भेटली.
तर मग त्यानंतर मी म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टचं काही करू शकतो हे मला जाणवलं. त्याच्यात मग मी 95चा एक कोर्स तुमचा जॉईन केला.
पुढे तुझी जर्नी कशी चालू झाली अखंड सोबत, मला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती.
जो कोर्स आहे त्यांनी मला म्हणजे खूप खूप क्लिअरिटी आली की मी इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट मध्ये खूप काही करू शकतो. त्यानंतर तुम्हाला जसं मी सांगितलं की मी कॉलेज प्लस जॉब करत होतो, तर मी जॉब करत असताना हा लेक्चर पण करणं आणि त्यामध्ये मला अखंडची पूर्ण टीम वर्क जो मला सपोर्ट केला त्याने मला खूप फायदा भेटला, जे आता सक्सेस आहे.
जॉब. या सगळ्या प्रोसेस मध्ये तुला बाहेर कसा मिळाला, की तू त्यासाठी काय प्रोसेस केली?
मी ज्या गोष्टी मतलब करत होतो त्यातनं मला इन्क्वायरी यायला लागल्या, इन्क्वायरी यायला लागल्या, त्या ऍड रन्स करत होतो मी. त्या ऍड रन्स करत असताना माझा कॉन्फिडन्स वाढला खूप. त्यानंतर मग कस्टमरशी कसं बोलायचं, त्यांचे कसं इंटरॅक्ट व्हायचं हा ते शिकलो.
हा, रोजच्या इन्क्वायरी येते त्यावरून. हा,
त्यानंतर मला एक बायर मिळाला दुबईवरनं.
ओके. हा
हा, दुबईवरनं बायर मिळाला. त्यानंतर मग आमचं पेरिसेबल प्रोडक्ट असल्यामुळे ते काही आम्हाला एवढं हे देत नव्हते आमचं.
हा, जास्त करून पेरिशेबल प्रोडक्ट मध्ये हे नाही देत, ऍडव्हान्स जरा थोडे प्रॉब्लेम होतात.
हो, हा, तेच होत होतं.
हा,
त्यानंतर मग आमचं पेमेंटमुळे राहून जात होतं. पेमेंटमुळे आमचे प्रत्येक बाबत म्हणजे आमचं होत नव्हतं.
ओके.
मग त्यानंतर मी स्वतः थोडं अपग्रेड केले. त्या अपग्रेड केल्यानंतर मग मला नंतर मग आम्ही ती डील कशी तरी पुढे नेली आणि लेटर ऑफ क्रेडिट मध्ये आम्ही ती डील फायनल केली.
ओके. हा,
मग त्यात आम्हाला 4.5 किलोचा एक बॉक्स असे 3700 बॉक्सेस एका कंटेनरमध्ये आम्ही रेफर कंटेनरमध्ये आम्ही हे केलं त्यांच्यासोबत त्या डीलला.
ओके, रेफर कंटेनर मध्ये. हा, ओके. या सगळ्या प्रोसेस मधून जात असताना तुला टीम कडून काय सपोर्ट झाला?
सर, मला म्हणजे सप्लायर व्हिजिट मधून खूप फायदा झाला.
हा
त्यानंतर मला जे काही प्रॉब्लेम येत गेले त्यामध्ये मी म्हणजे अखंडची टीम जी ती पण पूर्ण सपोर्टेबल आहेच आणि म्हणजे होती आणि आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट आधी सर अजून की म्हणजे आपले जे सेशन चालायचे ते तर माझ्यासाठी कमांडो ट्रेनिंग सारखंच होतं.
हा.
आणि दुसरी गोष्ट बोलायला गेली तर म्हणजे जे तुम्ही सेशन करतात ते जर सगळ्यांनी फॉलो केले तर नक्कीच ट्रेड होऊ शकतो, हे तर मला खात्री पटलेली सगळ्यांना.
आता नेक्स्ट काय ऑर्डर आहे, म्हणजे आता तुझं कोणासोबत बोलणं चालू आहे वगैरे असं काय आहे आता सध्या?
सर, आमचे जे म्हणजे जे दुबईचे तुम्हाला कस्टमर सांगितले मी त्यांच्यासोबत तर अजून आमचे ऑर्डर चालूच आहेत.
ओके. हा.
नेक्स्ट ऑर्डर तर आमच्या कंटिन्युअस चालूच आहेत त्यांच्यासोबत. बट आमचे जे मतलब जे का इन्क्वायरीज आहेत त्या वाढत जातात ऑर्डर विषयी.
ओके.
आणि जे दुबईचे आहेत ना आमचे बायर बाहेर, तर त्यांचे पण दोन प्रोडक्ट आहे अजून वेगळे, त्याच्यावर पण आमचं काम चालू आहे.
आत्ताचे बाहेर आहेत.
आणि इन्क्वायरीज मला कतारावरनं पण आलेल्या आहेत, तर त्यांच्याशी पण आमचं डील्स चालू, म्हणजे डील्स होण्यासारखे आहेत आता.
ओके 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 ओके
हा.
तुम्ही अखंड मधून जे शिकलात, तर आता नवीन जे एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये लोक येतात, तर त्यांना तुला काय सांगायला आवडेल की त्यांनी काय करावं सध्या?
सर, माझं तर एवढंच मत आहे की अखंड मधून जो मला सपोर्ट भेटलाय, अखंड मधून जो मला म्हणजे ज्याच्या अखंड मधून जे मी शिकलेलो आहे त्याच्याविषयी जर सांगायला गेलं तर निगेटिव्हिटी नको पाहिजे.
ओके. हा हा नाही होऊ शकत.
निगेटिव्हिटी जर असली ना माणसात तर मागे खेचू शकतो माणूस.
हा.
बट आता जे सुरू आहे जनरेशन, मी कॉलेज करत असताना सुद्धा मी हे बिझनेस केला.
हा, बिझनेस केला.
हा, बट आता मला जॉब सोडायचा विचार झाला सर माझा, कारण मला एवढी गॅरंटी आलेली आहे की मी ह्या बिझनेसमध्ये इतका ग्रो करू शकतो की मला माहिती मी सेटल होऊ शकतोय करून सगळं.
ओके.
आणि विषय राहिला सर, तर मला सगळ्यांना सांगायला इतकंच आवडेल की अखंडीने जो सगळ्यांना हे दिलेलं आहे ते सगळ्यांनी एकदा करावं. आणि thank you, तुमच्या इन्स्पिरेशनमुळेच मी आज इतक्या लेवलला पोहोचलेलो आहे.
नाही
आणि जे कस्टमर सोबत जे माझं बोलणं होतंय, इतकी तर माझं मतलब हे पण नव्हतं.
ओके. नाही, असं नाही काही, कोणी करू शकतो हा बिझनेस, कारण ह्या बिझनेस मध्ये भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि हे आता जनरेशनना समजत चाललंय आणि खूप लोक या इंडस्ट्रीमध्ये येतात, त्याच्यामुळं भरपूर जण सक्सेस.
येस. आणि सर, माझंच बघून पण ना माझे जे फ्रेंड्स आहेत, माझं फ्रेंड सर्कल आहे, तो पण यात आता इंटरेस्ट घ्यायला लागलेला आहे, खूप इंटरेस्ट घ्यायला लागलेला आहे याच्यात.
ओके. ओके. हा हा. ओके.
तर त्यांचं पण खूप आहे. जर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही जे आता अखंडचं आपलं सुरू आहे ते अजून पुढे खूप मुलांपर्यंत पोहोचायला पाहावं.
हा हा.